जिल्ह्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक प्रकार समोर आला असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या प्रकरणानंतर अन्न व औषध प्रशासन विभाग खडबडून जागा झाला असून संबंधित दुकानाविरुद्ध कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली. शिरपूर शहरातील एका दूध विक्री दुकानातून एका महिलेने दूध खरेदी केले होते. काही तासानंतर हे दूध खराब झाले. संशय आल्याने महिलेने दूध उकळून पाहिले असता ते अक्षरशः रबरासारखे जाड आणि चिकट झाले. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ तिने मोबाईलमध्ये टिपून सोशल मीडियावर शेअर केला. काही क्षणातच हा व्हिडिओ व्हायरल झाला. नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणानंतर स्थानिकांनी संबंधित दूध विक्रेत्यावर कारवाईची मागणी केली आहे. दररोज आपण पिणारे दूध जर इतक्या प्रमाणात भेसळयुक्त असेल तर नागरिकांच्या आरोग्याचे काय, असा सवाल नागरिक करत आहेत. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात दूध विक्रीत मोठी वाढ होते आणि त्यातच भेसळयुक्त दूध विक्रीचा प्रकार उघड झाल्याने अन्न सुरक्षेविषयी गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. हा व्हिडिओ एबीपी माझा वृत्तवाहिनीवर प्रसारित झाल्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागाकडून तत्काळ हालचाल सुरू करण्यात आली आहे. विभागाचे अधिकारी किशोर बाविस्कर यांनी सांगितले की संबंधित दूध विक्री केंद्रावरून नमुने घेतले जाणार आहेत. प्रयोगशाळेत तपासणीसाठी ते पाठवले जातील. तपास अहवाल आल्यानंतर दोषी दुकानदाराविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती दिली आहे.